नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा बेत आहे आपला प्रॉन्स बिर्याणीचा. मस्त असे प्रॉन्स साफ केले, त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहे थोडीशी हळद, त्यानंतर धनापूड, आता त्यामध्ये टाकत आहे मीठ आणि छान पद्धतीने आता ह्याच्यावर मस्तपैकी काय करूयात, आलं लसूण पेस्ट याला लावून ठेवूयात थोडीशी आणि थोडं लिंबू यावर पिळूयात. आणि मग काय होईल की नाही, मस्तपैकी हे प्रॉन्स काय होतील, छान पद्धतीने मॅरिनेट होतील. तसं प्रॉन्सला मॅरिनेट होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मग आता झटकीपट हे प्रॉन्स आणल्यानंतर ना त्याला मॅरिनेट अगोदर करून ठेवलं आणि जोपर्यंत बाकी बिर्याणीची प्रोसेस होते तोपर्यंत आपले प्रॉन्ससुद्धा ऑलरेडी मॅरिनेट होऊन रेडी झालेले असतील. त्यामुळे अगोदर प्रॉन्स मॅरिनेट केले, साईडला ठेवले. त्यानंतर एका पातेल्यात छान असं पाणी घेतलं, त्यात थोडेसे खडे मसाले टाकले, थोडीशी तेलाची धार, त्यानंतरनं मी थोडंसं त्याच्यामध्ये टाकलं होतं लेमन, म्हणजेच थोडंसं आपलं लिंबू पिळलं होतं, जेणेकरून छान असा राईसला व्हाईट कलर येईल. एकीकडे हे तापत होतं तोपर्यंत मी दुसऱ्या साईडला थोडं कांदाही परतत होते आणि धुतलेले तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकून दिले. आता बघा या पद्धतीने मस्त असा गोल्डन एका साईडला कांदा पण फ्राय होतोय, एका साईडला असे मस्त आपले राईस उकळत आहेत. दोन्हीकडे फटाफट तयारी चालू आहे, कारण ऑलरेडी रात्रीची वेळ आहे, झटकीपट एखादी रेसिपी रेडी करायची होती आणि अद्वैतला प्रॉन्स आणलेलेच होते तुम्हाला माहिती आहे, तर त्याने फरमाईश केली की आपण आज बिर्याणी करूया. मग जोपर्यंत एकीकडं कांदा परतला तोपर्यंत बाकीची कटिंग केली, तोपर्यंत एक साईडला ऑलरेडी तांदूळ आपले चाललेच होते, म्हणजे राईस होतच होता. त्यानंतरनं आपण काय केली, सुरुवात केली आपली मसाला बनवण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर तेल घेतलंय कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडासा ऑनियन ॲड केला, त्यानंतरनं थोडंसं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तमालपत्र. ऑलरेडी खडे मसाले आपल्या राईसमध्ये असल्यामुळे मी जास्त खडे मसाले इथे ॲड केलेले नाही आहेत. त्यानंतरनं कट केलेला थोडासा पुदिना टाकला, त्यानंतरनं टाकलेला आहे टोमॅटो. याला छान असं मस्तपैकी एकजीव होऊ देऊयात. त्यानंतरनं पुढची प्रोसेस करणार तर आहोतच, तोपर्यंत साईडला माझं लक्ष होतं आपल्या राईसकडे. आता जेव्हा आपला राईस पटकन बनेल त्यानंतरनं त्यातलं पाणी ड्रेन करून थंड पाण्याने धुवून थोडंसं पाणी निथळण्यासाठी आपण ठेवणार आहोत. आता बघा यामध्ये थोड्याशा दोन हिरव्या मिरच्या मी कट करून टाकल्या, त्यानंतरनं आलं लसूण पेस्ट थोडीशी ॲड केली आणि जो कांदा आपण तळला होता लेअर लावताना टाकण्यासाठी त्यातलाच थोडासा मी कांदासुद्धा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. चला आता पट झटकीपट हे सगळं मिक्स करूयात आणि त्यानंतर मसाले, मसाल्यांमध्ये मी काही असं वेगळं नाही टाकलेलं आहे. धनापूड, हळद, घरचा काळा मसाला, त्यानंतर मीठ, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा बिर्याणी मसाला. कुठलाही बिर्याणी मसाला तुम्ही याच्यासाठी ॲड करू शकता. चला तर आता हे मसाले छान पद्धतीने एकजीव होत आहेत किंवा ऑइल सोडत आहेत तोपर्यंत आपण आपले प्रॉन्स बघूयात मॅरिनेट झालेत की नाही. तर छान पद्धतीने प्रॉन्स मॅरिनेट झाले होते. आता ते प्रॉन्ससुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करून दिलेले आहेत. आता हे छान पद्धतीने शिजतंय आपलं. प्रॉन्समध्ये तर ऑलरेडी पाण्याचा कंटेंट आहेच, मी तुम्हाला सांगितलं. तर हे स्वतःहून पाणी सोडतील. जसं की चिकन बिर्याणीला स्टॉक निघतो चिकनचा, तो यूज करतो. अंडा बिर्याणीला मात्र काही स्टॉक वगैरे नसतो, तर आपण थोडंसं पाणी ॲड करतो. पण प्रॉन्स बिर्याणीला मात्र पाणी ॲड करायची गरज नाही आहे. हळूहळू हे प्रॉन्स थोडं आपलाच ओलावा किंवा पाणी सोडतील आणि ते थोडेसे असे ओलसर होतील. झाकण मारून ठेवलं होतं, हे बघा थोडं थोडं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते, पुन्हा झाकण ठेवून देते, जेणेकरून आपले हे जे प्रॉन्स होतील हे छान पद्धतीने अजून शिजतील. पण हां, प्रॉन्स शिजवायचे म्हणजे खूप अति शिजवायचे नाही, ते चिवी होऊन जातात किंवा रबरसारखे होतात, त्यामुळे लक्ष ठेवायचं. ती कोथिंबीरसुद्धा छान मिक्स केली, पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवते, कारण अजून थोडंसं पाणी सुटेल असं मला वाटतंय. तोपर्यंत बघा आपला जो ड्रेन केलेला राईस होता तो एका पातेल्यात लेअर लावायला घेतलाय, राईस टाकलाय, त्यानंतर कोथिंबीर, पुदिन्याची चिरलेली पानं, त्यानंतर आपण सगळा जो तळलेला कांदा होता तो कांदा ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला दाखवते साईडला आपले रेडी झालेलं आहे प्रॉन्स. आता मस्तपैकी त्याला आता ग्रेव्ही सुटलेली आहे, तर ही ग्रेव्हीसोबतच आपण सगळं ॲड करणार आहोत आपल्या लेअरिंगमध्ये. दोनच लेअर लावते आहे कारण ऑलरेडी तीनच जण आहोत आम्ही खाण्यासाठी आणि खूप सारे प्रॉन्स ॲड केलेले होते त्याच्यामध्ये. तर म्हटलं तर किती लेअर लावत बसणार, एक खाली भाताचा लेअर लावला, त्यानंतरनं सगळे प्रॉन्स ॲड केले, त्यानंतरनं सगळा स्टॉक टाकला आणि मग पुन्हा एक भाताची लेअर दिली. त्यावर सुद्धा पुन्हा गार्निशिंगसाठी कोथिंबीर, पुदिना आणि आपण तळलेला कांदा ॲड केलेला आहे. आणि मी काही फूड कलर यूज करत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकतात. आणि वरून थोडंसं मी तूप टाकलं होतं, गावरान तूप, छान असा फ्लेवर येण्यासाठी. आणि हो, दमसुद्धा देऊ शकतात तुम्ही, दम बिर्याणी हवी असेल तर. पण तुम्हाला तर माहितीच आहे रात्री आपल्याला घरी यायला उशीर होतो कामावरून, त्यानंतर आपल्याला झटकीपट रेसिपी रेडी करायची असते. त्यामुळे मी आज काही त्याला दम वगैरे देण्याच्या भानगडीत पडले नाही. फक्त असंच झाकण मारून ठेवलं आणि गरम तव्यावर एक दहा मिनिट बुर्या बिर्याणीला थोडीशी वाफवून घेतली आणि बिर्याणी रेडी झाली. आणि आम्ही घेतली बिर्याणी खाण्यासाठी. कशी दिसते बिर्याणी मला सांगायला विसरू नका. अरे हो, कांदा आणि आपलं लेमन तर राहिलंच, ते सुद्धा ॲड करून घेते. मस्त असा बिर्याणीचा जो सुगंध आहे संपूर्ण घरामध्ये दरवळत होता, एकदम टेम्पटिंग झाली होती. फूड कलरची तर मला काही आवश्यकता भासत नाहीये, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बघू शकता. मस्त अशी प्रॉन्स बिर्याणी झटकीपट आणि अगदी काही थोड्याशा वेळातच रेडी होते. घाईच्या कामाला तुम्ही बनवू शकता झटकीपट. चला तर मग बिर्याणी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटेल अशा एका नवीन रेसिपीसोबत किंवा एखादा वेगळ्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला ट्यून राहा. चला तर मग मंडळी भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.